लातूर जिल्ह्यात बावीस हजार लाडक्या बहिणींना मिळणार नाही लाभ. लातूर जिल्ह्यात छाननी प्रक्रियेत लाडक्या बहिणीचे तब्बल बावीस हजार अर्ज बाद झाले. यापुढे या सरकारच्या लाडक्या बहिणी राहणार नाहीत, कारण त्यांच्या अर्जात त्रुटी आढळल्या. प्रमुख म्हणजे ज्या बहिणीकडे रहिवासी पुरावा नाही किंवा अधिक उत्पन्न, आधार कार्ड नसणे, संजय गांधी इंदिरा गांधी निराधार योजनेचा लाभ ज्यांना मिळतो अशा लाडक्या बहिणींनाही यापुढे लाभ घेता येणार नाही. तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणीही आता अपात्र झाल्या. या अगोदर सत्तावन्न बहिणींनी मात्र स्वतःहून योजनेचा लाभ घेणार नाही असे लेखी पत्राद्वारे संबंधित कार्यालयात कळविले आहे. मात्र जुलैपासून मिळालेले पैसे परत करण्याची कुठलीही अट सरकारतर्फे आत्तापर्यंत तरी ठेवण्यात आली नाही. त्यामुळे विरोधकांना आयताच मुद्दा मिळाला. विरोधक आधीपासून सांगत होते की निवडणुका संपल्या की लाडकी बहीण योजना बंद होईल. योजना बंद झाली नाही, मात्र सर्वच बहिणी सरकारच्या लाडक्या नाहीत हे मात्र सिद्ध झाले. हळूहळू योजनेचे नियम आणखी वाढतील आणि लाभार्थी बहिणीची संख्या मोठ्या प्रमाणात कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न यशस्वी होईल यात शंका नाही. यात एक गोष्ट नक्की की ही योजना निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच सुरू करण्यात आली होती. निवडणूक संपताच लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी करायला करण्याला सुरुवात करण्यात आली. या छाननीमध्ये लातूर जिल्ह्यातील तब्बल बावीस हजार बहिणींचे अर्ज बाद करण्यात आले.